Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. मूर्तिजापूर चिखली येथील नागरिकांच्या म्हणण्यानुसार रस्त्याच्या कामात मुरुमाऐवजी निकृष्ट दर्जाची पांढरी माती वापरण्यात आली आहे. यामुळे संतप्त नागरिकांनी आगामी निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून चिखली गेट नजीक असलेल्या परिसरातील नागरिकांनी शासन दरबारी आमच्या परिसरातील घाणीचं साम्राज्य व रस्ते सुरळीत करण्याच्या बाबत उपविभागीय अधिकारी कार्यालय, तहसीलदार, जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी, पंचायत समिती मूर्तिजापूर, ग्रामपंचायत चिखली यांना वारंवार निवेदन देऊन सुद्धा घेतली. तुटपुंजी म्हणून ऐन पावसाळ्याच्या तोंडावर मुरुमऐवजी विहिरीतून काढलेली पांढरी माती टाकली गेली आहे. गेल्या 2 दिवसापासून सतत पाऊस सुरू असल्याने ग्रामपंचायतीचा मोठा भ्रष्टाचार उघड झाला आहे. तर नागरिकांच्या प्रमुख तक्रारी आणि मागण्या ह्या पुढील प्रमाणे आहेत. निकृष्ट कामाचा दर्जा. गावकरी सांगतात की रस्त्याच्या कामात मुरुमाऐवजी पांढरी माती वापरल्याने तेथील काही वरिष्ठ नागरिक राहतात आणि त्यांची सतत आजारी असल्याने कधी पण त्यांना दवाखान्यात न्यावं लागते. रस्त्याची अवस्था पाहता रुग्णवाहिका येऊ शकत नाही, त्यामुळे मोठा अनुचित प्रकार होण्याची शक्यता आहे. अस्वच्छता आणि आरोग्याचा प्रश्न. परिसरातील अस्वच्छता आणि घाणीचे साम्राज्य वाढले असून यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत. शासनाकडून स्वच्छतेसाठी लाखो रुपये खर्च केले जात असतानाही ग्रामपंचायत फक्त कागदोपत्री अहवाल सादर करत असल्याचा आरोप नागरिक करीत आहे. ग्रामपंचायतीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह. नागरिकांनी या संदर्भात वारंवार निवेदने दिली आणि तक्रारी केल्या, परंतु ग्रामपंचायतीने त्याकडे दुर्लक्ष केले. यामुळे ग्रामपंचायतीच्या कामकाजावर आणि पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आमदार महोदयांकडे मदतीची हाक. परिसरातील नागरिकांनी स्थानिक आमदारांना या प्रकरणात लक्ष घालण्याची आणि त्यांच्या समस्यांचे निवारण करण्याची विनंती केली आहे. त्यांना आशा आहे की आमदार या गंभीर बाबीची दखल घेतील आणि दोषींवर कारवाई करतील. निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा. आपल्या मागण्या मान्य न झाल्यास आगामी निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्धार नागरिकांनी व्यक्त केला आहे. हा त्यांचा असंतोष व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. चिखली ग्रामपंचायतीच्या या कथित भ्रष्टाचाराची आणि निष्काळजीपणाची सखोल चौकशी होणे अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून नागरिकांना न्याय मिळेल आणि त्यांच्या समस्या सुटतील. ग्रामपंचायतीने त्वरित समस्या मान्य न केल्यास परिसरातील सर्व नागरिक स्वातंत्र्य दिनी पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण करतील, असा इशारा देखील नागरिकांनी दिला आहे. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
ऐसा करके पीछे रहेंगे, फिर कैसा चलेगा?
लास्ट टाइमला
जे रॉयल्टीचे जे यांना जे आम्हाला दाखवलेले आहे की 36,000 रुपये, हा 100 रुपये ट्रॉलीचा मुरुम आणून टाकला, 36,000 रुपये दाखवून राहिले. हा, हे सगळं माती आणून टाकली इथल्या मागच्याच विहिरीची. मला तेच बोलणं आहे की हे असं का बरं करत आहे आणि करणंच आहे चांगलं तर करा. आमच्या शेजारी निलेश भाऊ राहतात, निलेश गेडाम यांचं आणि आमचं, आम्ही तर ड्युटीवरच राहत असतो, पण आमच्या घरचा वादविवाद राहत असतो की नालीचं पाणी आमच्या एकामेकाच्या घरात चाललं.
आणि दररोज भांडण होतात.
रोज भांडणं होत आहेत. मला हेच म्हणणं आहे की कमीत कमी
नाली का बोले हमारा तरफ है नहीं बोले, वो डायरेक्ट बोलते ग्राम पंचायत वाले. आप बोले ये खराब रोड पर चलकर देखो, वो बोलते खराब रोड के बोले तो हम खराब रोड ये साइड का, हम फिर चिखली में वोट देने को क्यों जाना? हमारे एक दो घर नहीं है जो हम चिखली को वोट देने को, फिर हमको भी खराब का वोटिंग कार्ड दे डालो. फिर जब हम खराब चिखली गेट पे रहते नहीं, फिर हमारे को चिखली में वोटिंग करने का काम ही नहीं. और एक ग्राम पंचायत से अगर नहीं होता है तो सीधा सीधा बोल दो कि हमसे ये नहीं होता, हमको आप लोग नगर पालिका में चले जाओ, तब नगर पालिका का कर देते. ग्राम पंचायत को हमको बंदी करना है. जब ग्राम पंचायत हमारे कुछ सुख दुख के काम ही नहीं, हमारे बच्चे तलाश कर रहे, हमारे पूरी बिल्डिंग गली की है ना, पूरा पानी हमारे घर के सामने था, हमारा आखिरी काउंटर पे घर है हमारा, पूरा सब दूर का पानी आके हमारे गटर में आता, हमारे घर में पूरे बच्चे बीमार पड़े, मेरे दोनों बेटे बीमार है, घर के लोग बीमार है. वो बोलते नाली का हमारे तरफ नहीं, रोड का हमारे तरफ नहीं है. फिर वोटिंग के टाइम पे क्यों आप लोग ऑटो करके भेजने लगाते, चलो वोटिंग देने को आओ, फिर हमको खराब का ये कर दो ना फिर वोटिंग का. और आप लोगों से नहीं हो रहा तो सीधे सीधे बोल दो ना कि ग्राम इसका हमसे समझता नहीं, हमको हो रहा नहीं करके, तो हम आप लोग नगर पालिका में चले जाओ. एक तो नगर पालिका का कर दो या फिर सरपंच का कोई चेंज कर डालो, बदल डालो उनको, हमको दूसरा सरपंच होना फिर.
आम्ही चिखली गेट इथले रहिवासी आहे. इथे 3-3.5 हजार लोक आहेत, पण आमच्या इथे रस्ते नाही. इथे 14-15 वर्षापासून वस्ती झालेली आहे, पण रोड नाही. सरपंच म्हणते की हा एरिया माझ्या अंडर येत नाही, मी इथून निवडून आलो नाही, मी इथं काम करत नाही. आमचे रोड एवढे खराब आहे की आम्हाला घराच्या बाहेर निघणंही मुश्किल आहे. प्रत्येकाच्या घरी सर्व गोष्टी अवेलेबल नाही आहे, प्रत्येकाला घराच्या बाहेर निघा लागते. शाळेत जाणारे लेकरं आहे, आमचे छोटे छोटे लेकरं आहे, आमच्या घरासमोर एक माणूस चालू शकत नाही तर गाड्या कशा जातील? बरं, गाड्या तर जाऊ द्या, जर कोणाच्या घरी जर इमर्जन्सी आली, कोणाच्या घरी तब्येत खराब झाली, प्रत्येकाच्या घरी म्हातारे व्यक्ती आहे, जर कधी कुठं कोणाच्या घरी इमर्जन्सी आली तर काय करायचं आम्ही? तुम्ही जरा आमचे रोड पहा, माणूस नाही चालू शकत तर तिथून गाडी जाईन कशी? मग आम्ही काय घरी मरू का? आमदार नाही करत आहे, कोणी खासदार नाही करत आहे, सरपंच नाही करत आहे, मेंबर नाही करत आहे, आमच्यासाठी कोणीच काही करत नाही आहे. मग आम्ही जायचं कोणाजवळ, आमचे प्रॉब्लेम सांगायचे कोणाला? हे तुम्ही आम्हाला सांगा.
LICचं काम करते, नंदा राऊत, शिवाजीनगरला असते. वास्तविक पाहता माझं काही इथे येणं जाणं नाही, पण माझे जे कस्टमर बेस आहे या एरियात चांगला आहे. आणि 9-10 वर्षापासून पाहताय मी की इथे रोड नाही आहे, पूर्ण असे खडतर रस्ते आहे, नाल्या नाही आहे. त्याच्यामुळे एक दोनदा मी पण गाडी घेऊन स्लिप झाली आहे, पडली. मला हे समजलं यांची व्यथा, म्हणून मी यांच्या मागे आहे. आणि अर्ज पण दिले आम्ही तहसीलदार साहेबांकडे, SDO, नगर कुठे का बाई? ग्रामपंचायत वगैरे आम्ही सगळीकडे अर्ज दिले आहे. ते करू करू केले, पण आता एक महिना गेला तरी पण काहीच केलं नाही. आणि माती आणून टाकली इथे. जसे रस्ते होते चांगले ते तरी ठीक होते, ठीक. आणि पण इथं माती आणून टाकले, आता तर सगळे फसून झाले बघा. आमच्या बॅग चपलाही नाही. आणि तुम्ही आतून जाऊन पहा, जे काही आतले रस्ते आहे पाच सात, सगळे सगळे खराब झालेले आहे. आणि म्हातारी माणसं आहे, तर मुलं आहे पण एज्युकेशनचे. आमदार साहेबांनी याच्यात दक्षता घ्यावी आणि जे काही मी निवेदन दिले सरांना, SDO साहेबांना वगैरे, त्यांनी पण याच्यात दक्षता घ्यावी आणि इथले सगळे रोड चांगले करून द्यावे, हीच आमची प्रशासनाला विनंती राहील. धन्यवाद.
उकरून हे जिथे तिथे डोंगरे जमा होत आहे. हा, इथं उद्या मच्छर बसले, आमच्या लेकराला जर कोणती बिमारी झाली, आजार झाली, तर कोण राहणार? कोण जिम्मेदारी घेणार? प्रत्येकाच्या दरवाजासमोर तेच हालत आहे. आणखी माझ्या घरच्यांना 4 वाजता सकाळी ड्युटीवर जावं लागते, तर ह्या रस्त्यावर रात्री अंधार रात्री इथून गाडी निघणार कुठे? जर उद्या जर कमी जास्त काही झालं, पडले, हातपाय तुटले, आमच्या घराची बरोबरी कोण करणार? कोण आणून देणार आमच्या घरी? जर तो समोरचा माणूस जर घरी बसला, तर आम्ही काय सांगू? याला जिम्मेदार कोण राहणार? हे सदस्यांना मी त्या दिवशी डायरेक्ट म्हटलं, दादा, माती नका आणून टाकू. तर ते मला म्हणतात की तुम्हाला समजत नाही, हा मुरुम आहे. आता त्यांनी पिऊन बघावं की हा मुरुम आहे की माती आहे.
आता त्यांना असं म्हटलं की हे तुम्ही माती टाकली, तुम्ही आणून याच्यावर मुरुम वगैरे कधी काय करणार? आता ते म्हणतात आम्ही माती टाकली, याच्यानंतर आमच्याकडून काहीच अपेक्षा करू नका.
मग आम्ही अपेक्षा करायची कोणाची?
पैसे अवेलेबल आहेच नाही म्हणते आमच्याकडे म्हणतो. आणि आता येऊ पण नका म्हणते.
मग आम्ही अपेक्षा करायची कोणापासून? सरपंचापासून, आमदारपासून, खासदारपासून, की आम्ही ह्या अशा चिखलामध्ये मरायचं?
सर्वांनाच कॉल करून कोणीच म्हणजे
आमच्यासाठी कोणीच केअर करत नाही आहे. आम्ही करायचं काय लोकांनी?
न्यायालय हे आहे, पण कसा रोडच्या कामामुळे आपल्याला इकडे येता येत नाही आणि एखादा मुलगा पडला वगैरे काही झालं, तर जबाबदारी कोण घेणार आहे? ऑटोवाला घेणार का कोण घेणार?
तुम्ही म्हणजे एक ह्या कॉलनीमधून जेवढे विद्यार्थी, जेवढे लहान मुलं आहेत, हे शाळांना तुम्ही नेता, पण तुमच्या रोड नसल्यामुळे ऑटो इथपर्यंत येऊ नाही शकत.
नाही येऊ नाही.
त्यामुळे लेकरांच्या शिक्षणासाठी कुठंतरी वेळ होतो किंवा हा परिणाम जा लागतं हे शिक्षणावर.
अडचणी येतात ना त्याच्यात. अडचणी आहेत ना त्याच्यात, कारण कसं काय रस्ताच नाही बराबर, काही नाही. त्याच्यामध्ये कसं काय मुलं ऑटो टाकेल कसा माणूस? जर मुलगा पडला, काही झालं, तर मग त्याचं कसं काय करावं आपण? कारण रस्ता चालणार नाही, गाडी जर फसली तर मग काढावं कशी त्याच्यातून?
ह्यामुळे किती दिवस झाले की असे अनेक विद्यार्थी आहेत जे शाळेपर्यंत वेळेवर पोहोचू नाही राहिले?
खूप दिवस झाले असे. रस्ता जसा आहे, आता पण बनलाच नाही रस्ता.
जेव्हापासून आलो इथं राहायला तेव्हापासून हा रस्ताच नाही बनला आता. हा वांदा आहेच ना तसा, कारण रस्ता नाही आला आता बंद. दोन रोड आला पण दोन्ही रोड तिकडे गेला, इकडे बनलाच नाही रोड.
तुम्हाला नाही वाटत का की हे एक ह्या नागरिकापासून दुर्भाव करण्याचा हे संशय आहे किंवा एखादा एक सरपंच म्हणतो की हा माझा एरिया नाही आहे आणि मी याच्यावर हे नाही करत, फक्त तो काही व्यक्तींच्या किंवा काही
काही कारणामुळेच तो रोड थोडा थांबण्यात आलेला आहे, बस, बाकी काही नाही.
याकडे मग आपण प्रशासनाकडे गेले होते?
गेले होते, मागे गेले होते, पण त्यांनी काय म्हणून काय निर्णय दिला तर काय मला नाही, यांनी सांगितलं असेल, बाया गेल्या होत्या सर्व मागं मोर्चा घेऊन, पण आणि त्यांनी काय निर्णय दिला ते आणखी त्यांनी सांगितलं नाही. फक्त मुरुम आणून टाकतो, पण तो मुरुम काय झाला, पूर्ण माती आणून टाकून दिली याच्यावर. माती टाकली तर पूर्ण गाठाच झाला रोड. तुम्ही पण रोड बघू शकता.
100 रुपये ट्रॉली.
बोला आजी.
हो बाबा, ते काही इथला गाठा आहे की येणं नाही होत ना, काहीच नाही आपल्याला.
बरं, तुम्ही तुमच्या परिवारासोबत कोण कोण राहते?
आणि आम्ही दोघच जण, बुडा हो.
दोघच जण. आबाजीची मी पाहत आहे की एकदम तब्येत नेहमी दुर्दैव अवस्था दिसत आहे.
हो.
तर तुम्हाला ह्या सिच्युएशन मध्ये कधी काही दूध आणायला बाहेर जायचं असलं तर कसं काय करता?
कसं काय जा बापा, बाहेरच नाही चालली, घराच्या बाहेर नाही निघून राहिली मी.
ऑटोवाले येत नाहीत सर. त्यांची तब्येत बिघडली.
आज सकाळपासून सिरियस तब्येत आहे आज. सकाळपासून.
तिकडे बोला.
सकाळपासून सिरियस तब्येत आहे, पण येतच नाही तर कशी नेणार आहोत?
म्हणजे उद्या कधी ॲम्ब्युलन्सचं एखादं अर्जंट काम पडलं तर हे ॲम्ब्युलन्स पण येत नाही इथून, म्हणजे 1 ते 1 किलोमीटर बाहेर मेन रोडवर जाऊन ते हे, तर म्हणजे किती दुर्दैव आहे.
आघाडी कोणीच नाही म्हणा.
कोणीच नाही आहे, मला सगळ्यालाच मालूम आहे, मी सांगतो की कोणी नाही आहे.
बोला मग, कोणीच नाही म्हणा, आम्हीच आहो बुडाबुडी.
मला माहिती आहे मुरुम कुठून आणलेला आहे आणि 100 रुपये ट्रॉलीनच आणलेला आहे, फक्त 100 रुपये ट्रॉलीनं. आणि रॉयल्टी कितीची बनवलेली आहे हे पण गॅरंटी आहे. पावत्या आहेत त्यांच्याकडे, जिथून आणलेला आहे आम्ही ना, म्हणजे यांनीच जे ट्रॉल्या आणलेल्या आहेत, 400 ट्रॉल्या म्हणून राहिले, 400 ट्रॉल्या लागलेल्या नाही आहे.
इतके नाही लागले, 400 नाही लागले. 100 पण नाही लागले, कमीच लागणार.
हे 100 रुपये ट्रॉलीनं आणून राहिले हे माती आणि रॉयल्टी बनून राहिले 36,000ची.
36,000ची दाखवू राहिले रॉयल्टी आम्हाला.
एवढंच मला म्हणायचं आहे की मदत जेवढं लवकरात लवकर होणार तुमच्याकडून तेवढा लवकरात लवकर करून द्या.
हे खडून घेतलं.
हे घरासमोर तर यांनी चिखल, इथं आधी पूर्ण व्यवस्थित कडक जागा असून आता यांनी इथं माती टाकली. माती हे डायरेक्ट मुरुम आहे, मुरुम. कोणता मुरुम आहे?
माती आहे माती, चिकन माती टाकली यांनी. आता हे जर गाडी जर चालवतो म्हटलं इथून, रोज सकाळी मला 4 वाजता ड्युटीवर जावं लागते आणि हे लहान लेकरू आहे एवढेच, याला शाळेत न्यायसाठी दिवसात मला चार पाच चकरा मारायला लागते या रोडनी. या रोडवर यांनी अशी माती टाकली आहे बघा, माती आहे ही पूर्ण, मुरुम नाहीये. आणि लेकरं जर बिमार पडले, काही झालं.
आमच्या घरी जर उद्या emergency आली, आमच्या खराब झाली तर आम्ही ह्या रोडनं हॉस्पिटलमध्ये
हा.
नाही, नाही, एमर्जन्सी राहतो जरा.
थांबा थांबा काका.
सरपंच,
तुम्हाला बोलायला नाही, नाही बोलतो.
कसं ऐकू नाही जात त्याच्यात.
लेकरांसाठी जर अंगणातून निघू शकत नाही तर काय फायदा सर इथं राहून? हा, आमच्या
अब ये परेशानी हमको कितनी हो रही है, कीचड़ पानी की. हमारे बच्चे स्कूल पानी नहीं जा रहे. वोटिंग मांगने के लिए आते हैं, वोट के लिए बोलते कि चिखली में वोट देने को आओ। और ये काम बताए खरब का तो बोलते खरब में का है, हम नहीं करती है वोटिंग का, सड़क का काम. अभी तुम बता.
उनका कहना है कि ये पट्टा तुम्हारे इधर नहीं आता.
हाँ, और ये खरब में है कि चिखली में है, ये बताओ.
आप मतदान करने किधर जाते हैं? कौन से?
नहीं, हम चिखली में जाते हैं. वोटिंग मांगने के लिए हमको चिखली बुलाते हैं और ये सड़क का काम है तो हमको खरब को भेजा रहे हैं. ये कौन सा न्याय है? हाँ, पूरी न्यूज बना भैया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.